पिकावर तणनाशक उडाले किंवा चुकून तणनाशक फवारले गेले, शेतकरी बंधूंना आता घाबरून जायचं नाही. तुमच्याबरोबर आहे ॲग्रीसॉलचे ट्रेनर, you एसहून आयात केलेले ट्रेनर.
शेंडे नंतर नाही गेली.
ह्या टोमॅटोच्या प्लॉटवरती तणनाशक मारलं गेलं होतं चुकून.
खाऊ निघाले बा.
तुम्ही बघू शकता पानं कशी झाली आहेत वरची.
लावून
याच्यानंतर याला ट्रेनरचा आपण स्प्रे घेतला होता इमिडिएटली. वरची पानं तर ओके आहेच आहे. खालचा जो जे आता नवीन जो फुटवा निघाला आहे तुम्ही बघू शकता एकदम क्लिअर. वरची पानं सगळी तणनाशकामुळे खराब झाली असली तरी ट्रेनरमुळे नवसंजीवनी ज्या त्याला म्हणतो, जे नवीन त्याला हे मिळालं फुटवा, सगळे नवीन फुटवे जेवढे आहेत ते सगळे बेस्ट एकदम निघालेले. कुठलंही तणनाशक उडू द्या, ट्रेनर त्याला बाहेर काढणार म्हणजे काढणार. एक नंबर रिझल्ट. प्लॉट पूर्णपणे वाचलेला आहे. चांगले रिझल्ट मिळाले दादा.
हो.
वाचला प्लॉट पूर्ण.
हो.
धन्यवाद.